नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच हिंदूहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त माजी नगरसेवक वीरभद्र गादगे यांनी रक्तदानाच्या शिबिराचे आयोजन केले होते. हा भाऊ, काय सांगता आजच्या कार्यक्रमात?
आज आमच्या आराध्य दैवत हिंदूहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शाखा वार्ड क्रमांक 62, 63, 64, Avishkar colony, Sambhaji colony, Gulmohar colony, CIDCO यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून 80% समाजकारण, 20% राजकारण या ध्येय धोरणानुसार माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने प्रभागामध्ये विविध सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक उपक्रम आम्ही सातत्याने घेत असतो. त्याचप्रमाणे आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त आमच्या विभागामार्फत अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. शिवसेना नेते आदरणीय चंद्रकांतजी खैरेसाहेब, महानगर प्रमुख माननीय राजूभाऊ वैद्य, विधानसभा संघटक आदरणीय दिग्विजयभाऊ शेरखाने व परिसरातील सर्व नगरसेवक, पदाधिकारी, शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि सर्वांनी मनोभावे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्या वतीनं या विभागामध्ये विकासाची कामं व्हावी, सामाजिक कामं व्हावी या दृष्टिकोनातून बाळासाहेबांच्या आशीर्वादाने सर्वांना प्रोत्साहन मिळावं या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला.
आज कार्यक्रमाचं काही नियोजन केलेलं आहे का जयंतीनिमित्त?
दरवर्षी जे आमच्याकडे शाखेच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करतो. आज अभिवादनाचा कार्यक्रम घेतला आहे. वार्डामध्ये आरोग्य शिबिर चालू आहे. 26 जानेवारी दिवशी प्रजासत्ताक दिन आणि बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे रक्तदान शिबिराचं आपण आयोजन करतो. गेल्या 21 वर्षापासून आपण हे शिबिर सातत्याने या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. याही वर्षी अतिशय मोठ्या प्रमाणात हे शिबिर आपण घेणार आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला, सर्व शिवसैनिकांना विनम्र आवाहन करतो की आपण या शिबिरामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपलं रक्तदान करावं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्या माध्यमातून एखाद्या गरीब गरजवंताचे जीव वाचतील आणि बाळासाहेबांनी दिलेली शिकवण ही अशीच पुढे चालावी एवढंच बाळासाहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.